रात्री त्रिमूर्ती नगर ज्योती कॉलनी येथे काही समाजकंटकांनी, बौद्ध उपासक उपासिका यांनी काही वर्ष अगोदर पंचशील ध्वज उभारण्यात आला होता. रात्री जेव्हा आमच्या बौद्ध उपासक उपासिका भगिनी, माता भगिनी जेव्हा वंदना घेत होत्या, त्या ठिकाणी दगडफेक करण्यात आली. त्या ठिकाणी पंचशील ध्वजा ध्वजा उपळून काढण्यात आला. मात्र राज आठवले हा वीस वर्षाचा तरुण त्या ठिकाणी त्याने झुंज दिली.
आमच्या समाजावर अत्याचार झाला तर भीम आर्मी व अमरावती शहरातील सर्व आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते व पदाधिकारी याचा दुष्परिणाम समाजावर झाला नाही पाहिजे व आमच्या समाजावर अत्याचार झाला नाही पाहिजे, आम्ही सहन करणार नाही. महापौर का कार्यकाल खत्म हो गया तो उसके कैबिनेट की पार्टी बदल जाती.
यांच्यावर अत्याचार झालेला आहे. एक भीमसैनिक म्हणून, बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी म्हणून आपण समाजाच्या पाठीने उभं राहावं. मी या हे जे घटना घडते याचा जाहीर निषेध करतो, तीव्र निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला या बाईटच्या माध्यमातून सांगतो की आम्हाला तात्काळ जर निर्णय नाही लागला तर महाराष्ट्रातील सतरा किंवा पूर्ण छत्तीस जिल्ह्यातील लोक आम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये उभे राहू आणि कायद्याच्या चौकटीत राहू, आम्ही आमचा न्याय मिळवून घेऊ. जय हिंद.
समाजकंटकांनी पंचशील झेंड्याचा अपमान केलेला आहे. आमचे प्रतिनिधी राजू चौहान थेट अं, त्या ठिकाणावर आहे. राजूजी, काय आहे तिथली परिस्थिती?
अखिल जी, यहाँ पर आम्बेडकरी समाज के जितने भी लीडर्स है, भीम ब्रिगेड है, बहुजन समाजवादी पार्टी है, आजाद समाज पार्टी है, दलित पैंथर के कुछ कार्यकर्ते हैं और इसके साथ ही वंचित वाले भी तो वहाँ पर हाजिर दिखे, रिपब्लिकन सेना के भी कार्यकर्ता थे वहाँ पर, पदाधिकारी थे. दरअसल क्या हो गया, अमरावती स्थित ज्योति कॉलोनी का परिसर है और वहाँ पर एक महानगर पालिका का बगीचा है वहाँ, और उस बगीचे में एक ऐसा एक पंचशील यानी झंडा लगा हुआ है, यानी हाँ, बुद्धिस्ट बुद्धिस्ट समाज और.
त्या महिला कुठे आहे? ताईला ताईला आवाज द्या ना.
बोला बोला.
कायदेशीर बाबी अशी आहे सर की त्या ठिकाणी झेंडा आहे आणि झेंडा आहे या ह्या आमच्या चौदा एप्रिलचा सर्वच कार्यक्रम त्या ठिकाणी धार्मिक आणि सामाजिक सामाजिक होत असतो. पण कायदेशीर बाबी आणि एक चिंतनाचा विषय असा आहे की अमरावती शहरामध्ये अमरावती शहरामध्ये जेवढी महानगरपालिकाने कलेक्टर साहेबांनी निर्माण केलेले बगीचे आहेत, बगीचे म्हणजे उद्यान आहे ना, ओपन, तर त्या ठिकाणी सार्वजनिक उद्यान किंवा बगीचाला नाव दिलं आहे महानगरपालिका सार्वजनिक उद्यान, महानगरपालिका सार्वजनिक उद्यान. कमीत कमी अमरावती शहरामध्ये दोनशेच्या वरती असतील सर, किती? दोनशेच्या वरती. आता दोनशेच्या वरती आहे तर एक एक त्याला म्हणतो एक एक
नाही नाही त्यांना
एक एक एकर मध्ये आहे, कधी एक एकर मध्ये, अर्धा एकर मध्ये.
एक खुर्ची द्या, खुर्ची खुर्ची द्या.
तर अमरावती शहरामध्ये जेवढेही बगीचे आहेत त्या ठिकाणी सार्वजनिक उद्यान विभाग म्हणून घोषित केलं. मनपानी त्याला मंजुरी दिली, मनपानी त्याला कंपाऊंड बांधलं, कंपाऊंड बांधलं, लाईट लावले, झाडं लावले, खेळा खेळण्यासाठी केलं, ट्रॅक केलं, अमुक केलं, तमुक केलं. पण काही लोकांनी त्या ठिकाणी आपली मालमत्ता म्हणून त्या ठिकाणी मंदिर बांधले. लक्षात घ्या बरं, चिंतनाचा विषय, मंदिर बांधले तर मंदिर बांधले कितीतरी वर्षापासून मंदिर आहेत, आम्ही लोक फिरायला जातो, दिसते मंदिर, पण त्या ठिकाणी सगळंच धार्मिक कार्यक्रम राबवतात राबवतात पण आमचं पोट कधी दुखलं नाही का किंवा कधी विरोध केला नाही, मोर्चे काढले अजिबात नाही. पण मला असं वाटतं की सार्वजनिक जागा त्या ठिकाणी मंदिर बांधले तर आपल्या विभागाकडून कुठलीच कारवाई नाही, मनपाकडून कुठलीच कारवाई नाही, कलेक्टरचं पत्र नाही, त्या संस्थेच्या लोकांना एखादी साधं पत्र नाही. मग आम्ही एखादी एका झेंडा लावला तर त्या झेंड्याचं रिॲक्शन लगेच रातभर होतं आणि आम्हाला जातीय जातीय शिवाय दिला जातो. दुसरी बाब एक आहे की आता आपल्या खात्यामध्ये नियम आहे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जी आर लागू केला की शासकीय आवारामध्ये कुठलाच मंदिर पाहिजे नाही, शासकीय आवारामध्ये कुठला मंदिर पाहिजे नाही. राजापेठ पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये मंदिर आहे, बजरंगबलीचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी आपले कर्मचारी पूजा करतात नेहमी. आमचं पोट तर दुखलं नाही. सिटी कोतवालीच्या एरियामध्ये मोठं मंदिर आहे, कधीच आमचं पोट दुखलं नाही. मग मला असं वाटतं की ज्या एरियामध्ये बाहुबली एरियामध्ये मुस्लिम हंड्रेड पर्सेंट आहे, हंड्रेड पर्सेंट म्हणजे शंभर टक्के मुस्लिम राहते, तर त्या एरियामध्ये दोन पोलीस स्टेशन आहे. मग त्या मुस्लिम समाजाने मानलं पाहिजे की आमची इथे मस्जिद आहे, आम्ही इथे नमाज पडतो. काय आहे की लोकशाही ज्याला समजली, संविधान ज्याला समजलं, तर आम्हाला असं वाटतं की आपले बहुजनच आहे, मग आम्ही विरोध करत नाही. हिंदू बहुजन आहेत ते आज उद्या सुधारतील. पण एखादी गुंडा प्रवृत्तीचा माणूस, एखादा गुंडा प्रवृत्तीचा माणूस आणि तो झेंडा तोडतो, झेंडा तोडतो, आपल्या महिलांना जातीवादक शिव्या देतो, धेड म्हणतो, मार म्हणतो, आणि आपण त्याच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई करा, मला तुमच्याकडून पाहिजे.
आता तुम्ही आता रात्री तिथे मोठा विषय झाला, तिथं आपले पोलीस कर्मचारी होते, व्हिडिओ तुम्ही पाहिले असतीलच. सर्वात महत्वाचा विषय म्हणजे ते आपल्या जर पोलिसांना साहेब जर मानत नसतील तर म्हणजे असं त्यांच्या मागे कोणतं पाठबळ आहे की ते एक झेंड्यासाठी एवढं म्हणजे एक झेंडा लावला आम्ही तिथं, आम्ही तिथं बाजूला शिव शिवजीचं मंदिर आहे, बाजूला बजरंगबलीचं मंदिर आहे. हे लोक कधीच कधी त्याच्यावर कधी त्यांची प्रार्थना चालू राहते, कधी लाऊडस्पीकर राहते, हनुमान चालीसा राहते, तिथं श्रीरामाचे गाणे राहते, तिथं रामनवमीची आम्ही परवानगी देतो. आपल्याच पोलीस स्टेशनला मागे विषय झाला तर आपण त्यांनी म्हटलं त्यांनी म्हटलं की आम्हाला श्रीराम नवमी बनवू द्या, तर आम्ही तुम्हाला विरोध केला, आम्ही स्वतः आलो तिथं आणि स्वतः म्हटलं का बनवू द्या, आम्ही जागा खाली करून दिली, तुमच्या म्हणण्याला आम्ही मान सन्मान दिला. पण आता तिथं जर आता काहीच नाही, आता तिथं झेंडा लावला, तिथं तो सावरकर, अमोल सावरकर आणि त्याचे काही लोक आहे, ते जर आमच्या महिलेला मारत असेल, त्या राज आठवले पोरगा वीस वर्षाचा पोरगा आहे, त्याला एवढं लाथाबुक्क्याने मारलं, त्याच्यावर चाकू काढला, हे किती पद योग्य आहे साहेब सांगा बरं. रात्री जर तुमचे पोलीसवाले नसते तर तिथं काल तीनशे दोन घडला असता, किंवा एखाद्या महिलाला मारलं असतं साहेब, दगड मारून राहिले.
आहे ना, त्या बाया पोलीसवाल्याने.
लोटत होत्या वाटतं.
मग आता आपण ज्या पद्धतीने तुम्ही आमच्या लोकांना सकाळी उचलून आणलं, म्हणजे त्याही लोकांना आणलं, आमच्या लोकांवर गुन्हे दाखल केले, त्यांच्यावर कसे कोणते गुन्हे दाखल केले, काय केले, त्यांना अटक केली का अमोल सावरकरला, तर आम्हाला तुम्ही सांगा. आणि आम्ही काय तुम्ही समोरचं काय नियोजन आहे त्याच्यात केला केला केला
त्याच्यामध्ये जातीवर त्यांनी शिव्या दिल्या, त्याच्यावर ॲट्रॉसिटी लागायलाच पाहिजे. नाही त्याच्यात उल्लेख केला आम्ही, पण ते तुमची बाजू आता शासनाची बाजू आहे.
अॅट्रॉसिटी दाखल केली त्यांनी, केला केला
दाखल केली. मी सांगतो तुमचं बोलणं काय ऐकून घेतो, म्हणणं काय ऐकून घेतो मी काय
बिलकुल बिलकुल. एफ आर कॉपी द्या बरं, ते तुमच्याकडे आहे का?
आहे माझ्याकडे आहे.
आहे ना? हो, मी पाहिले नाही त्यांच्याकडे.
तुम्ही फक्त तुमचं म्हणणं ऐकून घेतो मी, म्हणजे मला तुम्हाला सांगता येईल काय.
बिलकुल नाही. आमची अशीच एवढी आहे की ते अमोल सावरकरला साहेब तुम्ही आता कसं एखादा जर गुन्हा घडला तर तुम्ही लगेच आरोपी अटक करता, लगेच गुन्हे दाखल करता, आणि अॅट्रॉसिटी म्हटलं म्हणजे चौकशी येईल, ती चौकशी येईल, मग ते एसीबी साहेबांकडे आहे, मग ते मग आम्हाला त्याचे प्रश्नचिन्ह निर्माण करता तुम्ही. म्हणून आम्हाला आमची अशी इच्छा आहे की पहिले अमोल सावरकरले याला अंदर टाका आणि दोन चार लोक जे असतील त्याच्यासोबतचे त्यांनी अंदर टाका.
आंबेडकर समाज का एक सम्मान का प्रतीक और अभिमान का प्रतीक वहाँ पर पंचशील झंडा है। उस पंचशील झंडा झंडे के इन्होंने कुछ समाज के जो द्रोही लोग हैं, उच्च वर्गीय जो लोग हैं, जो भी आज आज जो आजकल आज भी दलित समाज को दबाने की कोशिश करते हैं, तो ऐसे कुछ लोगों ने वो पंचशील झंडे की विडंबना कर दिया। उसके विरोध में स्थानीय आंबेडकरी समाज के संगठनों ने और वहाँ के नेताओं ने, प्रतिनिधियों ने पुलिस आयुक्त कार्यालय यहाँ पर धड़क मोर्चा दिया और निवेदन सौंपा। अब निवेदन देते समय में सी पी साहब स्वयं रेड्डी साहब वहाँ पर उपस्थित नहीं थे, तो उनके अनुपस्थिति में वहाँ डी सी पी शिंदे साहब को इस विषय में पूरी जानकारी दे दी और जानकारी देने के साथ में ये भी कहा है कि उन पर त्वरित कार्रवाई की जाए, एट्रोसिटी का गुना दाखिल किया जाए और कोर्ट में प्रोसेस किया जाए। इसके एवज में डी सी पी शिंदे साहब ने विस्तार से समझाया कि संबंधित जो आरोपी है वो आरोपी को पकड़ा गया है, अटक किया गया है, उस पर एट्रोसिटी की धाराएं भी लगाई है और अगली जो कार्रवाई होगी वो पुलिस प्रशासन वहां पर कार्रवाई।
ही घटना चालू आहे गेले दोन महिने तीन महिने चालू आहे. या प्रकरणी राजापेठ पोलिसांनी, एसीपी साहेबांनी, मी दोन तीन वेळा बैठका घेतलेल्या आहेत. दोन्ही बाजूच्या नागरिकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये त्या त्यावेळी त्या त्या नागरिकांनी, विशेषतः महिलांनी, की आम्ही आता अग्रेसिव्ह राहणार नाही आणि आम्ही आता तुम्ही सांगताल किंवा नियमाप्रमाणे कारवाई करू अशा पद्धतीचं हे केलेलं आहे, मान्यता दिलेली आहे. तेव्हा आम्ही सगळ्या दोन्ही गटांना एकशे एकोणपन्नासच्या नोटिसेस सुद्धा दिलेल्या. दुसरं, दोन्ही समाजाचे सण साजरे करण्यासाठी आम्ही वेळोवेळी परवानग्या सुद्धा दिलेल्या आहेत. कॉर्पोरेशननी नाकारल्यानंतर सुद्धा कॉर्पोरेशनला आम्ही विनंती करून एक दिवसाची परवानगी देण्यास हरकत नाही असं करून त्यांनी नाकारलेली संपूर्ण परवानगी आम्ही आपल्याला बुद्ध जयंती, बुद्ध पौर्णिमा साजरी करायला परवानगी दिली. बरोबर आहे ना? हा,
नाही, ते तुमच्या बेसवर करा म्हणे.
कसंही सांगितलं पोलिसनी तुम्हाला महानगरपालिकेला सांगितलं ना आम्ही ना हरकत देऊन, तर बुद्ध पौर्णिमा ही साजरी होईल याच्याकरता आम्ही परवानगी म्हणा ना हरकत म्हणा याच्यासाठी तुम्हाला साजरी करून देऊ. आता मुद्दा असा आहे की आजच्या दाखल गुन्ह्यांबाबत एका गुन्ह्यामध्ये पोलीस स्वतः फिर्यादी होऊन ॲफ्रेचा गुन्हा म्हणजे गर्दी मारामारीचा गुन्हा दाखल केलेला आहे. एका घटनेमध्ये आपल्या एका महिला महिलाची फिर्याद, महिला ताई आहेत त्यांची फिर्याद घेऊन त्याच्यावरून ॲट्रॉसिटी आणि इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातला अमोल सावरकर आपण आणलेला आहे, यातला अमोल सावरकर तुम्ही जे नाव सांगितलं त्याला आणलेला आहे. स्वतः एसीपी साहेब त्याचे आयो आहेत आणि त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई होईल. त्या व्यतिरिक्त इतर जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा इतर आरोपी विशेषतः महिला आणलेल्या आहेत. महिलांबाबत कायद्याने सांगितलेल्या प्रक्रियेनुसार आम्हाला कारवाई करावी लागेल. मग त्या दोन्हीकडच्या महिला असतील, याच्यामध्ये तुमच्या बाजूच्या सुद्धा महिला असतील, त्यांच्या बाजूच्या सुद्धा महिला असतील, परंतु त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई होणार आहे. आणि इथून पुढे तिथं काही होऊ नये याच्याकरता आम्ही आमचा बंदोबस्त पण ठेवत आहोत आणि कॉर्पोरेशनला सांगत आहोत की जे काही नियमानुसार तिथं ज्या परवानग्या असतील त्याप्रमाणे कारवाई करा, अशा पद्धतीने आम्ही त्यांना सुद्धा सांगत आहोत. पुढचा मुद्दा राहिला की आता हा वाद होऊ नये याच्याकरता आपल्या सगळ्यांना सुद्धा आमचं निवेदन आहे आणि आपल्या सगळ्यांना सुद्धा आमचं आवाहन आहे की कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तिथे निर्माण करू नका. तुम्हालाच नाही त्यांनाही आम्ही ते सांगणार आहोत. तुमचं जे म्हणणं आहे ते मी ऐकून घेतलेलं आहे. तुम्हाला गुन्ह्यांबाबत, होणाऱ्या आरोपींच्या अटकेबाबत आणि झालेल्या अटकेबाबत माहिती पण दिलेली आहे. त्याच्यामुळं आता पोलीसची कारवाई संपलेली आहे. इथून पुढे अशा पद्धतीचं सामाजिक तेढ निर्माण होऊ नये हा आमचा प्रयत्न आहे, तोच आपलाही प्रयत्न आहे. आणि सगळ्यांना असं वाटत असतं की कुठल्याही पद्धतीची शेवटी सामाजिक जीवन हे एकत्र चालतं, असं होऊ शकत नाही की मी यांना काहीतरी म्हणणार, यांना काहीतरी म्हणणार आणि मग उद्या त्यांच्याबरोबर तुम्हाला जगायचं आहे त्याच एरियामध्ये त्याच ठिकाणी. लोकांचे आर्थिक हितसंबंध आणि सामाजिक हितसंबंध हे मोठ्या शहरामध्ये असो ग्रामीण भागामध्ये असो एकमेकांवर डिपेंडंट असतात, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष. त्याच्यामुळं या शहरातली किंवा त्या विभागातली शांतता कायम राहावी याच्याकरताच आमचा प्रयत्न आहे. आम्ही सगळ्या आरोपितांना सुद्धा समोर समजावून सांगू, त्यांच्यावर योग्य प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन घेऊ आणि कायदेशीर कारवाई करू. आपण कोणत्याही प्रकारची चिंता करू नका.
त्रिमूर्ती नगर हिंदी कॉलोनी में पच्चीस जून दो हजार चौबीस में प्रकरण हुआ, पंचशील के अंदर थोड़ा अपमान किया गया, तो इस केस के बारे में आंबेडकर समुदाय के लोगों की जो भावनाएं तो इस केस के पीछे किन लोगों का हाथ है? कुछ पुलिस डिपार्टमेंट उसका कुछ?
इस केस के बारे में दो गुने नागरिकों की तरफ से दाखिल हुए हैं. एफ I R number तीन सौ तिहत्तर और एफ I R number तीन सौ चौहत्तर. एक में रायट और रिलेवेंट सेक्शंस है, दूसरे में एट्रोसिटी और दूसरे अलग सेक्शंस है I P C K. और इसके तहत पुलिस ने भी एक अफ्रीका गुना दाखिल किया है. इसमें हमने एफ I R में जो नाम है वो सारे आरोपी की तफ्तीश चालू है. उनमें से कई लोगों को पुलिस हिरासत में लिया गया है. इस बारे में पुलिस पहले से सतर्क है और इसमें कोई भी आगे चल के प्रॉब्लम ना हो, इसके लिए एक तो कानूनन कार्रवाई, आरोपी को अरेस्ट, आरोपी को प्रिवेंटिव एक्शन, ये सारा हो रहा है, होने वाला है. और इसके बारे में नागरिकों की हमने बैठक भी ली है, जिसमें सब नागरिकों को सामने बिठा के आगे कोई प्रॉब्लम ना हो, इसके लिए पीस कमेटी का मीटिंग लेकर के वहां का वाद आगे ना बढ़े, इसके लिए हमारे तरफ से भी प्रयत्न चालू है. और ये जो आरोपित लोग हैं, इन्होंने कुछ नहीं करना चाहिए, इसके लिए उनके ऊपर गुन्हे के बाद कार्रवाई होने के बाद प्रिवेंटिव एक्शन भी लिया जाएगा.
सर, उनमें से जो आरोपी को गिरफ्तार किया गया
अभी कुछ लोगों में लोगों को हिरासत में लिया है, आगे कोर्ट का पेशी और इन्वेस्टिगेशन जारी है.
और सर, संबंधित जो स्तर है वहाँ पुलिस चौकसी?
अभी भी पुलिस बंदोबस्त जारी है और वहां पे जो भी है साक्षीदार और वीडियो देख के हम कार्रवाई कर रहे हैं.
अच्छा अच्छा, तो वीडियो फुटेज आपने चेक की है?
वीडियो फुटेज चेक कर रहे हैं और किया भी.
समाजकंटकाला अटक, पंचशील ध्वजावर हल्ला करणाऱ्या समाजकंटकाला अटक, समाजकंटकाला अटक, अमोल सावरकरला अटक, पंचशील ध्वजावर हल्ला करणाऱ्या समाजकंटकांना अटक. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज संपूर्ण आंबेडकरी सामाजिक संघटनेच्या वतीने, पक्षाच्या वतीने माननीय पोलीस आयुक्त सीपी साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. त्यामध्ये डीसीपी शिंदे साहेब सोबत शिंदे साहेब यांच्यासोबत चर्चा झाली. या संदर्भ संदर्भ अशा प्रकारे आहे की रात्री त्रिमूर्ती नगर ज्योती कॉलनी येथे काही समाजकंटकांनी महानगरपालिकेच्या जा, खुल्या जागेवर बौद्ध उपासक उपासिका यांनी काही वर्ष अगोदर पंचशील ध्वज उभारण्यात आला होता. त्या ध्वजाखाली रोज सकाळ संध्याकाळी धम्मवंदना होते, पंचशील घेण्यात येते व त्या ठिकाणी प्रत्येक समाजाच्या धर्माच्या महापुरुषांची पुण्यतिथी असो, जयंती असो, त्या ठिकाणी साजरी करण्यात येते. सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येते, सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येतात. मात्र पश्चिमेस बजरंगबलीचे मंदिर आहे आणि दक्षिणेस शिवजीचे मंदिर आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी बौद्ध उपासक उपासिका दोन्ही समाजामध्ये आपला चांगला सलोखा घेऊन त्या ठिकाणी रोज पूजा अर्चना करतात. मात्र काही त्या ज्योती कॉलनीमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काही समाजकंटक आहे त्यांना राजकीय नेत्यांचे पाठबळ आहे. अशा समाजकंटक रात्री जेव्हा आमच्या बौद्ध उपासक उपासिका भगिनी माता भगिनी जेव्हा वंदना घेत होत्या त्या ठिकाणी दगडफेक करण्यात आली. त्या ठिकाणी पंचशील ध्वजा ध्वजा उपळून काढण्यात आला. मात्र राज आठवले हा वीस वर्षाचा तरुण त्या ठिकाणी त्याने झुंज दिली. त्या ठिकाणी झुंज देत असताना त्याला त्या ठिकाणी त्या काही अमोल सावरकर या समाजकंटकाच्या मताने पाच सहा महिलांनी त्याच्यावर हल्ला केला. त्याच्यावर हल्ला केल्यानंतर त्यावर तरुण युवकांनी हल्ला केला आणि आमचे बौद्ध उपासक उपासिका यांचे फक्त दहा ते पंधरा घरं आहेत म्हणून त्यांना हमेशा दाबून ठेवण्याचा प्रयत्न येते. अमोल सावरकर हा नेहमी जातीवाद तिथे निर्माण करतो, जातीय तेढ निर्माण करतो. त्याने रात्री आमच्या बौद्ध उपासक उपासिकांवर रात्री हल्ला हल्ला केला आणि हल्ल्याचा प्रकार हा रात्री मोठ्या घटने घटना तिथे घडत होती. पण मात्र माधुरी मेश्रामताई असतील, आमच्या काही भगिनी असतील, यांनी पोलिसांना फोन केला, पोलीस तिथे तात्काळ आले म्हणून तिथं अनर्थ घड जो अनर्थ घडत होता तो घडला नाही. अशा प्रकारे अशा माध्यमातून आम्हाला तिथे नेहमी नेहमीसाठी प्रोटेक् पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावे आणि आमच्या प्रत्येक तिथे दहा ते वीस घरं आहेत, त्या वीस घरांना यानंतर जर कोणती बाधा झालीच किंवा या जातीय तेढ निर्माण मधून जर जीवितहानी झाल्यास याला जबाबदार अमोल सावरकर व त्याचे वीस ते पंचवीस सहकारी राहतील अशी आपणास विनंती करतो. आणि ही विनंती यानंतर पोलीस प्रशासनाने आमची विनंती न समजून हे आमचे आव्हान आहे की यानंतर आमच्या समाज बांधवावर जर त्या ठिकाणी कोणताही हल्ला झाल्यास आम्ही भीम सैनिक भीम सैनिक काय आहेत, पाचशे महार काय आहे तो इतिहास आम्ही इथं घडू अशी आज विनंती करतो. हे आमचे ज्याप्रमाणे आम्ही शांतीच्या मार्गाने चालतो त्याच मार्गाने आम्हाला शांतीचा मार्ग अवलंबून राहू द्या. आम्हाला सम्राट अशोक काय आहेत हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही, सम्राट अशोकांचा इतिहास सांगण्याची तुम्हाला गरज नाही. आम्ही सम्राट अशोकही बनू शकतो वेळेवर आणि आम्ही आम्ही काही बनू शकतो हे याचं लक्षात घ्यावं. असे आमचे पोलीस प्रशासनाला आव्हान आहे की आमच्या लोकांवर जो अत्याचार अन्याय अत्याचार होत आहे त्याला तात्काळ आपण विलंब करण्या थांबवण्यात यावा अशी विनंती करतो.
जिल्हाध्यक्ष आज माननीय पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी साहेब यांना सर्व समाजातील आंबेडकरी चळवळीतील संघटना व पदाधिकारी यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. ज्योती कॉलनी अमरावती शहरामधील एक ज्योती कॉलनी आहे, तिथे आमचे समाज बांधव आमचा जो समाजाचे जे काही कार्यक्रम असतात तिथे घेत असतात आणि बाकी अदर समाजाचे लोक तिथे कार्यक्रम घेत असतात. तर या दोन समाजात ते निर्माण करायचं आणि येणाऱ्या निवडणुकीत याचा फायदा व्हावा यासाठी राजकीय लोक ज्या ज्या समाज तेढ निर्माण करण्यासाठी जे लोक वापरण्यात येत आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व लवकरात लवकर जर अटक करण्यात यावी, त्यांच्यावर दोन समाजात तेढ निर्माण करण्याचे गुन्हे दाखल करण्यात यावे. अन्यथा याच्यानंतर जर असं काही झालं व आमच्या समाजावर अत्याचार झाला तर भीम आर्मी व अमरावती शहरातील सर्व आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते व पदाधिकारी याचा दुष्परिणाम समाजावर झाला नाही पाहिजे व आमच्या समाजावर अत्याचार झाला नाही पाहिजे. आम्ही सहन करणार नाही. आम्ही संविधानिक मार्गाने तुम्हाला पत्र दिलं आहे व निवेदन दिलेलं आहे, तक्रार दिलेली आहे, याच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. जय भीम, जय शिवराय.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय भारत. काल अमरावती जिल्ह्यातील ज्योती कॉलनी परिसरात इथे पंचशीलचा झेंडा जो उपटण्यात आला, हा जो अनुचित प्रकार घडला, आमचे वैचारिक मित्र अक्षय भाऊ पाटे, भीम ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राजेशदादा वानखडे आणि विशेष करून म्हणजे वर्ध्यातील आशिष भाऊ मेश्राम, नागपूर जिल्ह्यातील सर्व लोकांमुळे हा प्रकार कळाला. आणि मी या बाईटच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की अगोदर नाशिकमध्ये काळाराम मंदिराचं प्रकरण घडलं, तिथे बहुजन समाजावर अन्याय अत्याचार चालू आहे. पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये विराज जगताप, नांदेडमध्ये अक्षय भालेराव, हिंगोलीमध्ये दीक्षाताई, त्याच्यानंतर शिर्डीमध्ये सागर शेजवळ, असे कितीतरी प्रकरण महाराष्ट्रात चालू आहे. आणि नेमका प्रश्न हाच आहे की बहुजन समाजावर तुम्ही किती वेळा अन्याय अत्याचार करा. मी लाईव्हच्या माध्यमातून माझ्या आंबेडकरी जनतेला, इंस्टाग्राम फॅमिलीला हे सांगू इच्छितो की आता त्या संघ त्या अत्याचाराविरुद्ध संघर्ष करण्याची गरज आहे. याच्या माता भगिनी आहे, यांच्यावर अत्याचार झालेला आहे. एक भीमसैनिक म्हणून, बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी म्हणून आपण समाजाच्या पाठीने उभं राहावं. मी या हे जे घटना घडली याचा जाहीर निषेध करतो, तीव्र निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला या बाईटच्या माध्यमातून सांगतो की आम्हाला तात्काळ जर निर्णय नाही लागला तर महाराष्ट्रातील सतरा किंवा पूर्ण छत्तीस जिल्ह्यातील लोक आम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये उभे राहू आणि कायद्याच्या चौकटीत राहू, आम्ही आमचा न्याय मिळवून घेऊ. जय हिंद.
स्वागत है आपका राजीव गांधी सोशल मीडिया चैनल पर। मैं राजीव चौथमल। सुदाम भाऊ, अभी आपने जो निवेदन दिया है सी पी ऑफिस को, शिंदे साहब के आपने आपने दिया है और उसमें आपने जो एलिगेशन लगा, आरोप लगा है, वो आरोप के पीछे सच्चाई दिखती है। निवेदन में आपने बाकायदा दर्ज किया है, लेकिन इस पूरे प्रकरण के पीछे इसका मास्टरमाइंड कौन है? क्या आपके ध्यान में ऐसी कुछ चीजें आई हैं?
Yes yes मला असं वाटतं की अमरावती शहरामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ज्या काही एस सी समाज, ज्याला बौद्ध समाज म्हणतो, त्याच्यावर प्रत्येक दिवसाला अन्याय होत आहे. आता पाहिलं, त्या दादाने सांगितलं की नाशिक असो, काळाराम मंदिर असो, मुंबई असो, पुणा असो, कुठलेही असो, त्या गावामध्ये दलितावर आता पहिल्यांदा बिहारमध्ये व्हावं, म्हणजे ज्या ठिकाणी बाबासाहेबांची मुवमेंट नव्हती त्या ठिकाणी अत्याचार अन्याय व्हायचा दलितावर, रोज बलात्कार व्हायचा, रोज अन्याय अत्याचार व्हायचा दलिताला, दलिताला बौद्ध नाही दलिताला कापत होते, बलात्कार करत होते. पण आता पुरोगामी महाराष्ट्रामध्ये महत्वाची बाब अशी आहे की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आता हे सुरू झालं आणि हे थांबणार नाहीये.
जी.
कारण नाही, कारण की या ठिकाणी ज्यांची सरकार आहे ज्यांची सरकार आहे ते म्हणतात की हिंदू खतरे में आहे. सरकार त्यांची, मुख्यमंत्री त्यांचा, केंद्र त्यांचं, या देशाचा पंतप्रधान त्यांचा, तेच म्हणतात की हिंदू खतरे में आहे.
हाँ, सुदाम जी सुदाम जी आ, इस प्रकरण को देखते हुए एक और प्रकरण अभी दो तीन दिन से लगातार चालू है कलेक्टर ऑफिस में।
झालं. आता दुसरी बाब एक आहे. हा
बुद्धिस्ट समाज का एक खासदार चुनकर आया, सांसद महोदय चुनकर आए बलवंत भाऊ वानखड़े।
येस.
और वहाँ कलेक्टर ऑफिस में जिलाधिकारी कार्यालय के परिसर में एक जनसंपर्क कार्यालय बना हुआ है।
हाँ, कार्यालय बना.
वो जनसंपर्क कार्यालय का जो फॉर्मेट है या जो प्रोसेस है, वो जो पूर्व सांसद है उन्होंने जिस दिन निकाल लगा है, रिजल्ट लगा है, उसी दिन छोड़ देना चाहिए, ठीक है, क्योंकि इससे पहले जो अनंत अनंत अरसुल जो थे उन्होंने जिस दिन हार हुई उनकी उसी दिन उन्होंने छोड़ दिया था नवनीत राणा के लिए।
Yes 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 छोड़ देना चाहिए. और छोड़ दे, बराबर. यस यस
तो नवनीत राणा का कर्तव्य था कि वो चार जून को उन्होंने छोड़ देना चाहिए था, लेकिन उन्होंने जगह खाली किया नहीं है।
यस यस
अभी पता चला है कि वहां पर राज्यसभा का सांसद जो है अनिल बोंडे, वो अपना दावा ठोक रहे कि मेरा भी अधिकार है।
हाँ हाँ नहीं
ये कहाँ तक उचित है, आपको क्या लगता है इस बारे
हाँ नहीं, मैं तो ये बोलता हूँ कि महानगर पालिका का B M C act, B M C act ऐसा बोलता है कि महानगर पालिका की जो आयुक्त की कैबिन है वो उसका अगर वो उसकी बदली हो गई तो उसकी पार्टी बदल जाती.
में? जी। हम्म हम्म
महापौर ये जो रहता है, ये महापौर का इलेक्शन होता है सभागृह में.
हम्म हम्म
महापौर ये एक साल का रहता है या ढाई साल का रहता है, तो अभी ढाई साल का है, तो महापौर का कार्यकाल खत्म हो गया तो उसके कैबिन की पार्टी बदल जाती.
हम्म जी जी।
स्टैंडिंग का चेयरमैन एक साल का है, पांच साल इलेक्शन लेना पड़ता है.
हम्म
स्टैंडिंग का चेयरमैन का अगर मैं चेयरमैन हूँ वहां का, तो मेरा एक साल चलेगा, मेरी पार्टी बदल जाएगी.
हम्म हम्म
ये लोकशाही है, ये लोकशाही में ऐसा चलते रहता है, रूटीन है. लेकिन जो जो खासदार के यहाँ पे जो हार चुका है उसका जो कैबिन होगा उनको छोड़ना ही पड़ेगा, ये नियम ही है.
हम्म जी
लेकिन अगर तुम सत्ता की ताकत या सत्ता का दुरुपयोग करके अगर वो खासदार के, के निवास को कुलूप लगाते हैं ना देते हुए, तो ये संविधान का अपमान है.
हम्म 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 हाँ जी। तो इसका मतलब ये है दलित समाज के जितने भी उम्मीदवार है या फिर जितने भी कैंडिडेट है या जो चुनकर आते हैं जनप्रतिनिधि, उन पर अभी भी वैसे ही जातिवाचक दबाव शुरू है।
हंड्रेड परसेंट होगा. यहाँ पे भारत में जितने भी जो एस सी समाज से, राखीव समाज से, राखीव मतदार संघ से चुन के गए, वो उनकी हालत बहुत बेकार होगी.
हम्म
करके आज देश में बहत्तर साल के बाद में बहत्तर साल के बाद में लोकसभा का अध्यक्ष के लिए पहला बार यहाँ पे चुनाव हो रहा है.
जी हाँ जी हाँ।
ये लोकशाही की जीत है, ये लोकशाही की जीत है.
लोकसभा उम्मीदवार के लिए
लोकसभा अध्यक्ष के लिए पहली बार बहत्तर साल के बाद में पहली बार इलेक्शन हो रहा है.
सुदाम सुदाम जी लोकसभा अध्यक्ष के लिए ओम बिरला के अगेंस्ट में पहली बार दलित कैंडिडेट को खड़ा किया के सुरेश के नाम से।
खड़ा किया है, बराबर, ये हमारे लिए अभिमान की बात है.
ये अभिमान की बात है, स्वाभिमान की बात ही है। तो ये थे सुदाम जी बोरकर। और दलितों पर अत्याचार शुरू है, लेकिन यहाँ का पुलिस प्रशासन भी उतनी तत्परता से मुस्तैद खड़ा है और पुलिस प्रशासन की ओर से बाकायदा प्रिवेंशन एक्ट में या जो भी कार्रवाई वो हो रही है और छानबीन चल रही है, ऐसा आश्वासन शिंदे साहब ने दिया है। धन्यवाद।
रात्री त्रिमूर्ती नगर ज्योती कॉलनी येथे काही समाजकंटकांनी बौद्ध उपासक उपासिका यांनी काही वर्ष अगोदर पंचशील ध्वज उभारण्यात आला होता. रात्री जेव्हा आमच्या बौद्ध उपासक उपासिका भगिनी माता भगिनी जेव्हा वंदना घेत होत्या त्या ठिकाणी दगडफेक करण्यात आली. त्या ठिकाणी पंचशील ध्वजा ध्वजा उपळून काढण्यात आला. मात्र राज आठवले हा वीस वर्षाचा तरुण त्या ठिकाणी त्याने झुंज दिली.
आमच्या समाजावर अत्याचार झाला तर भीम आर्मी व अमरावती शहरातील सर्व आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते व पदाधिकारी याचा दुष्परिणाम समाजावर झाला नाही पाहिजे व आमच्या समाजावर अत्याचार झाला नाही पाहिजे.
आम्ही सहन करणार नाही.
महापौर का कार्यकाल खत्म हो गया तो उसके कैबिन की पार्टी बदल जाती.
यांच्यावर अत्याचार झालेला आहे. एक भीमसैनिक म्हणून, बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी म्हणून आपण समाजाच्या पाठीने उभं राहावं. मी या हे जे घटना घडते याचा जाहीर निषेध करतो, तीव्र निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला या बाईटच्या माध्यमातून सांगतो की आम्हाला तात्काळ जर निर्णय नाही लागला तर महाराष्ट्रातील सतरा किंवा पूर्ण छत्तीस जिल्ह्यातील लोक आम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये उभे राहू आणि कायद्याच्या चौकटीत राहू, आम्ही आमचा न्याय मिळवून घेऊ. जय हिंद.